मी कामधंदे सोडून एका महिन्यासाठी manali ला आले. सगळ्या गोष्टी प्लॅन केलेल्या, पण इथे आल्यावर गटारी कधी, कुठे, कशी साजरी करणार याचा काही विचारच केला नव्हता. तसा आपला श्रावण नसतो, पण गटारी साजरी नाही केली तर समाजात कोण विचारत नाही. माझी अवस्था एका मुंबईकर मुलीला बघवली नाही. तिने खास माझ्यासाठी manali ला येऊन होमस्टे आणि कॅफे सुरू केला. कोण म्हणतं एक मराठी माणूस दुसऱ्या मराठी माणसाला सपोर्ट करत नाही? तसं मला रविवारी बाहेर कुठेही जायला कंटाळाच येतो, पण मला ती म्हणाली, तू ये, तुला मासे खायला देते, ते पण आपल्या पद्धतीचे. मग काय,
वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए.
मी लगेच डोंगर, नद्या, झरे काय आहे ते ओलांडून तिच्या होमस्टेला पोचले. आमच्या मालवणीत एक म्हण आहे, खाजीक मरता. मी त्या म्हणीचं संदर्भासहित स्पष्टीकरण आहे. आपल्या आधीच्या पिढीने केला असेल शाळेत जायला स्ट्रगल, पण मी मासे खाण्यासाठी स्ट्रगल केलेली पहिली व्यक्ती ठरेन. माझी विनंती आहे, उगाच माझं नाव कुठल्याही अवॉर्डसाठी नॉमिनेट करू नका प्लीज. वैष्णवीच्या आईने आमच्यासाठी खास करकरीत कोलंबी फ्राय, सार आणि भाताचा बेत केला होता. आणि खरंच सांगतेय, एक महिना स्वतःच्या हातचं व्हेज खाऊन जेव्हा पहिल्यांदा करकरीत मासा, सार, भाताचा पहिला घास खाल्ला ना, तेव्हा घशाला बरं वाटलं. बस, अजून काय पाहिजे आयुष्यात? पहिल्यांदा मी इथे गोड्या पाण्यातला रोहू मासा खाल्ला. यानंतर माझ्या घरचे मला ऍक्सेप्ट करतील की नाही मला माहित नाही. वैष्णवीने ओल्ड manali मध्ये ट्रॅव्हल बग होमस्टे आणि कॅफे सुरू केलाय. एक मराठी मुलगी manali ला येऊन स्वतःचं काहीतरी करतेय, ऐकूनच छान वाटलं. तुम्ही कधी manali ला आलात आणि थंड वातावरणात तुम्हाला वडापाव, मिसळ, पुरणपोळी असे आपले पदार्थ खावेसे वाटले तर तुम्ही इथे भेट देऊ शकता. तिच्या ट्रॅव्हल बग होमस्टे मधून आम्हाला आमचं घर दिसलं. अनोळखी ठिकाणी आपली लोक भेटली की छान वाटतं. गरमागरम घरगुती जेवण, मस्त गप्पा आणि काकूंनी बनवलेलं कस्टर्ड. गटारी उत्तम साजरी झाली.